नमस्कार, मी अनिल जाधव. आपल्या ॲग्रोवनच्या शेतमार्केट पॉडकास्टमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आज शनिवार म्हणजेच आठवड्याचा शेवटचा दिवस. आता आपल्याला माहीतच आहे की आठवड्याच्या शेवटच्या दिवशी बाजार समित्या आणि वायद्यांमध्ये मोठे चढउतार होत असतात. मग आज आपल्या कापूस, सोयाबीन, हरभरा, मका आणि टोमॅटोच्या बाजारात काय घडलं याचाच आढावा आज आपल्या या शेतमार्केट पॉडकास्टमधून घेणार आहोत. चला तर मग आज सुरू करूयात आपलं शेतमार्केट पॉडकास्ट. आज आपण सुरुवात करणार आहोत कापसापासून, कारण कापसाच्या बाजारात आपल्यासाठी सकारात्मक घडामोडी घडत आहेत. आता कापसाच्या वायद्यांमध्ये शुक्रवारी म्हणजेच आठवड्याच्या शेवटी, कारण वायद्यांसाठी शुक्रवार हा शेवटचा असतो, तर शुक्रवारी वायद्यांमध्ये चांगली वाढ झाली होती. इंटरकॉन्टिनेंटल एक्सचेंजवर म्हणजेच आईसवर कापसाचे वायदे मागील 4 महिन्यातील उच्चांकी पातळीवर पोहोचले. कापसाच्या वायद्यांनी आईसवर उच्चांकी 87 सेंट प्रतिपाऊंडचा टप्पा पार केला होता, तर देशातील वायदेही वाढून 58,000 प्रतिखंडीवर पोहोचले होते. आता बाजार समित्यांमध्ये मात्र आवकेचा दबाव कायम आहे, कारण बाजारातील आवक ही 1.75 लाख गाठ्यांच्या दरम्यान कायम होते, तर भाव पातळी 6,500 ते 7,200 रुपयांच्या दरम्यान होते. कापसाचे वायदे आणि बाजार समित्यांमध्ये पुढील काळात सुधारणा होण्याची अपेक्षा आहे, असं बाजारातील अभ्यासकांनी सांगितलंय. आता बघूया सोयाबीन बाजारात काय घडतंय. तर सोयाबीनच्या भावावरील दबाव कायम आहे, कारण सध्या बाजारातील जास्त आवक, मोहरी उत्पादनात वाढीचा अंदाज आणि आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनचे कमी झालेले भाव याचा दबाव देशातील सोयाबीन आणि सोयाबीनच्या भावावर दिसून येतोय. आंतरराष्ट्रीय बाजारात निराशेचे वातावरण असल्यानं भावावरील दबाव कायम आहे. देशातील बाजारातही सध्या सोयाबीनला सरासरी 4,300 ते 4,600 रुपयांचा भाव मिळतोय. तर देशातील बाजारात आवकेचा दबाव आणि मोहरी उत्पादनाची स्थिती स्पष्ट होईपर्यंत दर पातळीवर दबाव कायमच राहील, असा अंदाज सोयाबीन बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. आता बघूयात हरभऱ्यात काय झालंय. तर हरभऱ्यामध्ये सुद्धा आता आपल्याला सकारात्मक घडामोडी घडताना दिसत आहेत, कारण देशातील बाजारात हरभऱ्याचे भाव मागील 2 आठवड्यांमध्ये वाढलेले दिसत आहेत. यंदाच्या हंगामातील घटलेली लागवड आणि उत्पादनात घट होण्याची शक्यता यामुळं हरभऱ्याचे भाव वाढलेत. त्यातच सरकारकडे स्टॉकही कमी आहे, तर दुसरीकडे लग्नसराई आणि समारंभामुळे हरभरा डाळीला उठाव मिळतोय. त्यामुळं हरभऱ्याचा भाव सरासरी 5,100 ते 5,800 रुपयांच्या दरम्यान पोहोचला आहे. सरकार निवडणुका होईपर्यंत हरभरा दबावातच ठेवण्याचा प्रयत्न करणार आहे, पण हरभरा भाव जास्त कमी होण्याची शक्यता खूपच कमी आहे. तसंच निवडणुकानंतर हरभरा भावात सुधारणाही दिसू शकते, असा अंदाज हरभरा बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. हरभऱ्याबरोबरच टोमॅटोच्या बाजारात सुद्धा शेतकऱ्यांसाठी सकारात्मक घडामोडी घडत आहेत, कारण टोमॅटोचे भाव मागील काही आठवड्यांपासून आपल्याला सुधारलेले दिसत आहेत. तर बाजारांमधील आवक कमी असल्यानं भाव पातळी सुद्धा वाढलेली दिसते. राज्यातील बहुतांशी बाजारांमध्ये टोमॅटोची आवक कमी कमीच होताना दिसते.
तसंच सर्वच बाजारांमध्ये टोमॅटोचे भाव वाढले आहेत. सध्या टोमॅटोला सरासरी 1700 ते 2200 रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय. आता बाजारातील आवक कमी असून पुढील काळातही स्थिती कायम राहू शकते, त्यामुळे बाजाराला आधार मिळू शकतो असा अंदाज टोमॅटो बाजारातील व्यापारी आणि अभ्यासक व्यक्त करतायत. आता बघूयात मका बाजाराविषयी. आता मक्याला चांगला आधार आहे. मर्यादित पुरवठा आणि चांगला उठाव असल्यानं मक्याच्या भावात मागील आठवड्यांमध्ये पुन्हा 100 रुपयांची सुधारणा दिसून आली. देशातील मक्याचं उत्पादन घटलं हे नव्यानं सांगण्याची गरज नाही, पण इथेनॉल आणि पोल्ट्रीच्या उद्योगातून मक्याला उठाव मिळतोय. सध्या मक्याला प्रति क्विंटल सरासरी 2100 ते 2300 रुपयांचा भाव मिळतोय. सरकार हे मक्याची हमीभावानं खरेदी करणार आहे, त्यामुळं वाढलेली मागणी आणि सरकारची हमीभावानं खरेदी याचा मक्याला आधार मिळेल. तसंच मक्याचे भाव पुढील काळात आणखी वाढतील असा अंदाज मका बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. हे होतं आजचं आपलं शेत मार्केट पॉडकास्ट. आपण रोज सायंकाळी 5 वाजता शेत मार्केट पॉडकास्टमधून आपल्या महत्त्वाच्या 5 शेतीमाल बाजाराचा आढावा घेत असतो. तर पुन्हा भेटूया पुढच्या पॉडकास्टमध्ये.
शेतीमालाच्या किमती, धोरणं आणि राजकारण म्हणजे प्राइस, पॉलिसी आणि पॉलिटिक्स यांच्या लेटेस्ट अपडेट्स, शेतीशी संबंधित सगळ्या महत्त्वाच्या घडामोडींचा लेखाजोखा, फक्त बातम्या, घटना नव्हे तर सखोल विश्लेषण, मार्केट इंटेलिजन्स, संशोधन, तंत्रज्ञान, हवामान, नवे प्रयोग, शेती सल्ला एका क्लिकवर उपलब्ध. agrowon.com ला अवश्य भेट द्या.